नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. SB
ओम गुरूदेव इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल सेल्स अँन्ड सर्व्हिस दुकानाचा शुभारंभ. सातारा खटाव तालुक्यातील कातर खटाव येथे निखिल शहाजी लवळे कनसेवाडीकर यांच्या ओम गुरूदेव इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल सेल्स अँन्ड सर्व्हिस दुकानाचा शुभारंभ करण्यात आला. कातर खटाव हे खटाव तालुक्यातील पूर्व भागात मोठे गाव व बाजारपेठ असून त्या जोडणारे जवळपास 15 गावे, वाड्यावस्त्या, त्या ठिकाणी निखिल लवळे या तरुणाने व्यवसाय सुरुवात केला आहे. यावेळी सर्व लवळे कुटुंबे, पाहुणे, कनसेवाडी, कातर खटाव येथील ग्रामस्थ, पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना धनाजी लवळे यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, कनसेवाडी.
आज माझा पुतण्या निखिल शहाजी लवळे यांनी कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी ओम गुरुदेव या इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकल्स सेल्स आणि सर्व्हिस या दुकानाचा शुभारंभ आज त्या कातरखटाव या ठिकाणी झालेला असून कातरखटाव हे गाव जवळजवळ 15 गावे आणि वाड्या वस्त्यांनी असं बाजारपेठेचं गाव असून त्या ठिकाणी त्याने आज हा व्यवसाय चालू केलेला असून या ठिकाणी कातरखटाव कनसेवाडी ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर पाहुणे पै आमचे लवळे परिवाराचे सर्व सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होते. वास्तविक पाहता मी एक निखिलच्या माध्यमातून तरुणांना संदेश देऊ इच्छितो की आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या पाठीमागं जास्त न पळता व्यवसायाकडं वळणं ही काळाची गरज आहे. त्या पद्धतीनं आज निखिलनं त्या ठिकाणी व्यवसाय चालू केलेला आहे. त्यासाठी कातरखटाव व पूर्व भागातील सर्वांनी त्याला आशीर्वाद द्यावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.